मंत्री संजय सावकारेंची भंडारा जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून उचल बांगडी संजय सावकारेंच्या जागी आता पंकज भोयर नवीन पालकमंत्री राज्य सरकारनं भंडाऱ्याचे पालकमंत्री बदलले वस्त्रोद्योग मंत्री, बदल मंत्री संजय सावकारे यांच्याऐवजी आता भंडाऱ्याचे नवीन पालकमंत्री म्हणून गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांच्याकडे जबाबदारी देण्यात आली आहे संजय सावकारे यांच्यावर बुलढाणा जिल्ह्याचे सहपालकमंत्री म्हणून जबाबदारी सोपवण्यात आली आहे संजय सावकारे यांना अचानक का बदलविले आता अशी चर्चा सुरू झाली आहे पण आणि मुख्यमंत्र्यांना दोघांना मी एकाच ठिकाणी भेटून विनंती केली होती की बुलढाण्याला सॉरी भंडाराला जायला थोडा इनकन्व्हिनियंट होतोय तिथे जाण्या येण्याच्या सहा सात जायला लागतात एखादी इमर्जन्सी घटना घडली तर तिथे वेळेवर मी पोहोचू शकत नाही म्हणून तिथे जवळचं जर कोणी असेल त्याला दिलं तर हे बरं राहील आणि शेट मुख्यमंत्र्यांनी ती विनंती माझी मान्य केली आणि साहेबांना तिथे दिल्या अजिबात नाही कसली काही नाराजी नाही काहीच नाही मी स्वतःहून दिलं तेव्हापासून त्यांना विनंती करतोय की भंडारा माझ्यासाठी इनकन्व्हिनियंट राहील यायला यायला तर ते जवळच्या लोकांना दिलं कोणाला तर त्याला न्याय मिळू शकेल कारण तिथे वारंवार आढावा घ्यायला जाणं किंवा तिथे येणं जाणं हे तिथनं मला जमत नव्हतं ज्याला इनकन्व्हिनियंट होत होतं म्हणून मी स्वतःच विनंती केली कसला मी जर स्वतः सांगतोय की मला दिल्यापासून मी सांगत होतो की मला इनकन्व्हिनियंट होईल तिथे जायला यायला म्हणून मी स्वतः सांगत होते की माझ्याकडनं काढा मला कुठला नाही दिलं तरी चालेल मला काही पालकमंत्री पदाची अपेक्षा नव्हती पण तरी साहेबांनी ती जबाबदारी दिली होती मला दुसरीकडे बऱ्याच मंत्री आहेत शिवसेनेला काय माहिती माझ्यावर दबाव होता की नव्हता मी स्वतः सांगतोय की मी दिल्या दिवसापासनं आदरणीय मुख्यमंत्र्यांना सांगत होतो त्या प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेब होते त्यांना मी सांगत होतो की साहेब मला इथे जायला यायला जमणार नाही त्या जिल्ह्याचा जर काही न्याय द्यायचा असेल तिथे काही घटना घडल्या इमर्जन्सी तर जायला यायला जमत नाही म्हणजे जेव्हा स्पष्ट घटना सांगतो तुम्हाला की तिथे ऑर्नल फॅक्टरीमध्ये एक ब्लॉम ब्लास्ट झाला म्हणजे सॉरी ब्लास्ट झाला होता करता काम करताना कामपार तिथे काही जखमी झाले होते काही मेले होते मी त्यावेळेस दिल्लीला होतो माझ्या घरी लग्न होतं तर मला यायला दोन दिवस लागले तिथे मग अशा इमर्जन्सी घटनेमध्ये सुद्धा तिथे जर वेळेवर मी पोहोचू शकत नसेल तर मग तिथे थोडंसं लोकांना त्या गोष्टीचं वाईट वाटू शकतो म्हणून मी म्हटलं की साहेब तिथे जर जवळच्या माणसाला दिलं तर पटकन त्याला जायला यायला किंवा तिथे डिसिजन घ्यायला बरं राहील म्हणून तुम्ही जवळच्या माणसाला द्यावा तिथे माला तुम्ही कुछ नहीं दिल तरी चले सहपालक मंत्री दिल मी आदरणीय मुख्यमंत्री आभारी बिल्कुल भी दबाव नहीं था जिस दिन से मुझे पालक मंत्री भंडारा दे गया मैंने उसी दिन से आदरणीय मुख्यमंत्री जी से कहा था कि मुझे जाने आने के लिए असुविधा होगी वहां जाना आना ठीक से हो नहीं पाता है इसलिए मुझे आप भंडारा का बालक मंत्री किसी जो नजदीक का आदमी उसको दे दिए जो वो जिले को तुरंत जाके न्याय दे सके और आदरणीय मुख्यमंत्री जी ने मेरी बात को एक्सेप्ट किया और मुझे भंडारा का सब बालक मंत्री दिया तो शिवसेना को क्या मालूम हमारे ऊपर दबाव था नहीं था क्या हमारे भाजपा का इंटरनल मैटर है ये और जब मैं खुद कह रहा हूं कि मैंने खुद से बोला था कि मुझे मंत्रीपद पालकमंत्री पद मैं वहां जा नाही सकता हूं शिवसेना का क्या मतलब <coughs> <coughs> कुठलं काम केलं नाही हे त्यांनी सांगाव सगळा निधी वाटप झाला सगळं सगळी कामं व्यवस्थित झाले नवीन नवीन गोष्टी तिथे राबवल्या गेल्या मी सांगतो मी की सांग, मी स्वतः होऊन सांगितलं की मला तिथे जायला यायला इनकन्व्हिनियन्स होत म्हणून मी सांगितलं होतं की मला तिथे भंडारा काढा माझ्याकडनं ते दुसरं कोणाल तरी द्या अजिबात नाही कोणाचाही दबाव नव्हता आमच्या सर्व पक्षांचा जो फॉर्म्युला ठरलेला आहे त्याप्रमाणेच निधीचं वाटप होत होता आणि जर असा काही दबाव असा किंवा निधीचं म्हणजे अव्यवस्थितपणे वाटप जर झालं असतं तर डीपीडीसीची मीटिंग आहे तिथले आमदार आहेत त्यांनी तिथेच बोललं असते मला त्याच्यामुळे असं काही नाही आहे कुठलाही दबाव नव्हता होता काहीही प्रश्न नव्हता मी स्वतःहून सांगितलेलं होतं की भंडारा माझ्यासाठी इनकन्व्हिनियंट होते जायला यायला म्हणून मा मुख्यमंत्र्यांनी माझ्याकडनं काढायला मीच विनंती केली होती धन्यवाद लोकनायक न्यूज